नमस्कार मंडळी, हे बघा आमच्या परड्यात लावलेली 12 वर्षापूर्वीची ही झाडं आहेत आणि ह्यांना 4 वर्षानंतर फळं लागायला सुरुवात झाल्यात. 2-3 झाडांनाच लागतात, खरं आम्हाला वर्षभर नारळ पुरतात. आणि उन्हाळ्याच्या दिवसात ह्या झाडांची पानगळती होते आणि ह्या पानांचा आम्ही उपयोग झाडू बांधण्यासाठी किंवा बांधानी त्याचं कुंपण करण्यासाठी असं करतोय. हे बघा, ही झाडाची अशी पानं पडलेली होती आणि आज आमच्या सरांना सुट्टी असल्यामुळं आमच्या सरांनी त्याचा वर्षभर कधी कधी झाडू बांधत असतात, पण आज त्याचा छान उपयोग केला. एक पान पडलेलं रात्री, ते त्यांना सापडलं. त्याच्या ह्या अशा काट्या जमा केल्या, ह्या अशा काट्या काढल्या त्यांचा. आणि टेक्निक बघा पान काढण्याचा, एक खिळा घेतला आहे आणि त्याच्यापासून कोण पटपट पटपट अशा काड्या एकत्र केल्या आणि ते सगळे एकत्र बांधून हा असा एक छान झाडू तयार केला. किती छान मजबूत झाडू तयार झाला आहे बघा. बाजारात घ्यायला गेल्यानंतर ह्याचे 20 रुपयाला एक 30-40 काड्यांचा झाडू असतोय. हे छान झाडू 100-150 काड्या एकत्र करून असं छान तयार केलं आहे. टाकाऊपासून टिकाऊचा उपयोग केला आहे.